महाराज की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा. अरे हल्ला करणाऱ्या राष्ट्रवादीच्या हरामखोराचं करायचं काय? या फडव्या अजित पवारचं करायचं काय? त्यांनी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, भड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
छावा संघटनेवर हल्ला करणाऱ्या अरे आदित्याचं करायचं काय? अरे आदित्याचं करायचं काय? छावा संघटना हल्ला करणाऱ्या खर्चून करायचं काय? अरे ह्या विधानसभेत रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? अखिल भारतीय छावा संघटनेचा अण्णासाहेब जावळे, आम्ही तुमचे छावा एक अंगार है. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे वादग्रस्त कृषी मंत्री हे विधानसभेमध्ये रमी खेळत आहेत.
रमीपटू
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काल सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद होती लातूर येथे. या ठिकाणी आमचे अखिल भारतीय छावा संघटनेचे युवकचे प्रदेश अध्यक्ष माननीय विजयकुमार घाडगे पाटील आणि कार्यकर्ते यांनी त्यांना निवेदन देऊन एक पत्त्याचा सट दिला की त्या कृषी मंत्र्याला त्वरित निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावर त्यांचा राजीनामा घ्यावा. हे पूर्ण झाल्यानंतर तिथल्या राष्ट्रवादीतल्या गुंड प्रवृत्तीचा तो सूरज चव्हाण आणि त्यांच्या सहकार्यांनी आमचे विजयकुमार घाडगे पाटील आणि कार्यकर्त्यावर अमानुष हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही तहसील कार्यालय येथे निवेदन देऊन त्यांच्या अजित पवार आणि कृषी मंत्री आणि त्या सुरजाच्या फोटोला जोडे मारण्याचं काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी एवढंच सांगतो की आम्ही अण्णासाहेब जावळे पाटलाचे छावे आहोत. आम्ही आज जरी कुण्याही पक्षात असलो तरी अण्णासाहेबाचे छावे आहोत. त्यामुळे जशास तसं उत्तर त्याला देणार तर आहोतच, पण यापुढे अजित पवार यांची किंमत मोजावी लागेल. या अनुषंगाने आज मराठा समाज सर्व कंधार तालुक्यातील संघटना, मग ती संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, इतर संघटना असेल, बहुजन संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी निषेध करत आहोत आणि येणाऱ्या काळात जशा तसं उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.